बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण 18वे. गावात बिरुबाच्या देवळाजवळ मुलकी पाटलाचंही दुकान होतं. तसंच पुढं गेलं की पेटत खटावकरांचं दुकान होतं. पण खटावकर किराणा भुसाराबरोबर स्टेशनरी माली विकत असे, म्हणून जरा बरं होतं. याशिवाय वाडीत आणखी काही छोटी दुकानं होती. गावकऱ्यांच्या विनंतीवरूनच गोविंद पाटलांनी हे मोठं दुकान टाकलं होतं. चांगला माल व तोही स्वस्त, म्हणून ते जोरात चाललं होतं. आता ते दुकान मालानं एवढं टिचून भरलं असायचं की गावातली इतर दुकानंही विकण्यासाठी तिथूनच माल नेऊ लागली होती आणि आपल्या दुकानात थोड्या चढ्या भावाने विकत होती. दुकानात गोडे तेलाचं भरपूर डबे असत. एका पांढऱ्या फेक आडव्या आकाराच्या डब्यात हे गोडं तेल, शेंगतेल ओतून ठेवत असत. त्या गोड्या शेंगतेलाचा वास तिथं चांगला दरवळत असे. गुळाच्या ढेपांचा गुळचट वासही दरवळत असे. साखरेची पोती ठेवायला एक बैठकीच्या खोलीजवळच तळघरासारखं दालन होतं. त्या दालनातच वर एक सुंदर लाकडी कमान बसवली होती. त्यात गणेश चतुर्थीला गणपतीची प्रतिष्ठापना होई. त्यांचं दुकान सुरू होऊन आता वर्ष 2 वर्षे होऊन गेली होती. वाडीतलं इतकं गिराईक तिथं येई की त्या गिरायकांना उभं राहायला देखील जागा नसे, इतकी त्यांच्या दुकानात वर्दळ असे. गोविंद पाटील कोल्हापुरातून गाड्याच्या गाड्या माल भरून आणीत. त्यांच्यासारखे निरनिराळ्या कामानिमित्त कोल्हापूरला फेरी असे. खरेदीला ते महादू शिंगेला घेऊन जात. कधीकधी ते आपल्या थोरल्या मुलाला शंकररावनाही माल खरेदीला पाठवून देत. दाजी शिंगे मात्र त्या भानगडीत नसे. तो आपला पान खायला पाटलांना पान द्यायला, गप्पा मारायला, कधी कधी कौटुंबिक सल्ला द्यायला येई. कोल्हापुरातूनच भरभक्कम माल खरेदी केल्यावर त्यांना तो स्वस्त मिळे व इतर दुकानदारांना स्वस्त माल देणं परवडत होतं. माल स्वस्त व चांगला म्हणून इतर गिरायकांची तिथं झुंबड उडे. गोरगरिबांना स्वस्त व चांगला माल मिळाल्यानं ती वाडीतली माणसं पाटलांना दुवा देत होती. आणि आता तर कोरेगाव, भडकंबे, कनेगाव, तांदूळवाडी इथलेही दुकानदार गोविंद पाटलांच्या दुकानातून माल घेऊ लागली होती. त्यांचं दुकान होलसेल दुकानासारखं चाललं होतं. असं त्यांचं दुकान जोशात चाललं होतं. पैसाच पैसा मिळत होता. टोले जंग वाडा बांधून एक मळा खरेदी करून, कोरेगावच्या मळालाही जमीन खरेदी करून व पाटण्याचं शेत खरेदी करून त्याने आपल्या जीवनात कर्तबगारी दाखवली होती.
गावात त्यांना मान होता आणि त्यांची गावात वचकही होती, दहशत होती. पैशा अडक्यानं समृद्ध असलेल्या या माणसाच्या जीवनाची चढती कमान होती. आता गोविंद पाटलांचा वाडा म्हणजे भरलं गोकुळ होतं. ते स्वतः त्यांची सुसंस्कार संपन्न गोरीपान देखणी व चांगली सुगरण असली पत्नी रानूबाई, शंकरराव, बाळकृष्ण आणि बाबूराव ही तीन मुलं, द्रौपदी आणि भगीरथी या मुली, शंकररावांची सासूबाई आणि त्यांची पत्नी हौसाबाई आणि मध्ये आधी येणाऱ्या त्यांच्या मुली, कधी कधी कुंडलवाडीचे मेहुणेही हजर लावत. पोलीस मेहुणा ईश्वराही जवळपास कुठेतरी तपासाला आला म्हणजे प्रेमळ बहिणीच्या हातचं घासभर खाऊन जाई. त्यामुळं त्यांचा वाडा सतत गजबजलेला असे. बैठकीच्या खोलीत गावकरी काही कामानिमित्त तर कधी कधी पान खायला म्हणून गप्पा मारायला म्हणून येत. अशा तऱ्हेनं गोविंद पाटील समृद्ध व मानाचं जीवन जगत होते. सायंकाळच्या वेळी तर वाडा विलक्षण गजबजून गेला असे. आत कुठंतरी पाळण्याची कुरकुर चाललेली असे. स्वयंपाकघरातल्या चुलीच्या उजेडात सगळे घर आणि तिथं वावरणारी माणसं उजळून निघत. तिथं संध्याकाळच्या स्वयंपाकाची धांदल चाललेली असे. बायकांना कलकलाट ऐकू येई. शेजारपाजारच्या बायकाही कधी कधी टपकत असत. धुमके, देसावळे आणि शिंगे यांच्या बायकांचा तर सतत तिथे राबता असे. कधी सुताराच्या बायका येत, खोताच्या येत, भोयट्यांची पोरही येत असत. डाळिंबीजवळच्या खिडकी शेजारच्या आडव्या दालनात पाळण्याजवळ एक गोरीपान उंच छलाटी म्हातारी भिंतीला टेकान देऊन सतत तपकीर ओढीत बसले असे. ती त्या पोराला हलवीत भिंतीला टेकून तपकिरीच्या चिमटी मागून चिमटी उडीत असे. त्या पाळण्यात म्हणे गोविंद पाटलांनी एकदा एक दागिन्याचं गाठोडं ठेवलं होतं. त्याची राखण करायला ती म्हातारी बसे. त्यावर हौसाच्या आईचाच फक्त हक्क होता, पण रानूबाईचा नव्हता. तिथं इतके दिवस ते गाठोडं पडून होतं आणि ते रानूबाईला माहीत असूनही तिने कधीच त्या गाठोड्याकडे ढुंकूनही पाहिलं नव्हतं. आत्ताशा आत्ताशा आता हौसाच्या आईचा मान तिथं फार वाढत चालला होता आणि त्या पाठोपाठ त्या म्हातारीचाही. त्यामुळे रानूबाई नेहमी तणावाखाली असे. पाटील आता कधी कधी त्यांना मधून काहीतरी निमित्त काढून खडसावत असत. कधी कधी भागू माहेराला येई, धुरपाई, त्या दोघी बहिणी बहिणी मनसोक्त आनंदात तिथं राहत. भागू आपल्या 7-8 वर्षाच्या पोराबर तिच्या नंदचं पोरगही घेऊन येई. महादू शिंगे दुकानातून सांज काढण्याचाच कशाला तरी आपल्या घराकडे गेला की ही बारकी पोरं तिथं दुकानात हळूच येत आणि ढेपतला चांगला सुपारी एवढा गूळ ठेवून त्याची चांगली गोल गोल गोळी करीत, त्यात तिथला सुंठ घेऊन मिसळत आणि गालात धरत आणि ती गोळी खात खात ती तशी स्वयंपाकघरात जात असत.
एकदा शंकरराव असेच कोल्हापूरला कशाला तरी गेले होते. येताना त्यांनी कोल्हापूरची लवंगी मिरची नमुना म्हणून स्वयंपाकासाठी आणली होती. आता ही गोष्ट 1944-45च्या दरम्यानची. त्यावेळी आत्ताच्यासारखी लवंगी मिरची कोल्हापूरची हे गाणं त्यावेळी नव्हतं. इतक्या जुन्या काळात ती लवंगी मिरची कोल्हापूरची त्यांनी घरी एक नवीन चीज म्हणून आणली होती. त्या लवंगी मिरचीचीच पाटलांच्या घरातल्या सर्व माणसांची चर्चा चालू होती. पोरांनी ती औत्सुक्य म्हणून थोडी खाल्ली आणि मग त्यांना तोंडाचा झालेला भडका थांबता थांबवता येईना. म्हणतात ना, लक्ष्मी आले म्हणजे भरभरून येते, नको नको म्हणायची वेळ येते. आणि लक्ष्मीने एकदा पाठ फिरवली की एक वेळचं जेवण मिळणंही कठीण होतं. शंकरराव आणि हौसा यांचं लगीन पाटलाने अगदी तडजात केलं. गावात असं डिंबात लगीन यापूर्वी कधीच झालं नव्हतं. गोविंद पाटलांच्या घरी आता लक्ष्मी पाणी भरत होती आणि म्हणून त्यांनी शंकररावाच्या मुलीचं नाव लक्ष्मी ठेवलं होतं. किराणा भुसाराचं दुकान काढायला सांगणारं तेच टोळकं एके दिवशी पाटलांच्या वाड्यावर आलं. काय दादा? काय नाही, या. सगळी आत आली. हळूच बैठकीच्या खोलीत बसली. त्यात देसावळे होता, सदू सुतार होता, बावडे मामा होता, जाधव होता, कुर्णी आणि फारणी ही जोडीही होती. काय विशेष? काय नाही, दुकानाचे हाल हवा बघाय. लेकानू दुकान लई जोसात चाललंय. माधूला पैसे मोजता मोजता फुरवाट होया लागली या. चांगलं झालंय. देसावळे, काय चहा प्याचा काय? पाटलांनी पान चगळतच विचारलं. कवा येईल तवा चहा कशाला? मग काय कापी पिऊया? पाटील, मग चहाच बरा. आणि मग हा संवाद ऐकून महादू दुकानातून उठून आज स्वयंपाकघरात गेला. त्याला जरा त्या माणसांचा आणि पाटलांचं उगीच हसू आलं होतं. दुपारची विश्रांती घेऊन त्या वाड्यातल्या बायका नुकत्याच सळ्या वळ्या होऊ लागल्या होत्या. 5 वाजून गेलं होतं आणि महादू स्वयंपाकघरात डोकावला. काय रे महादू? मागल्या दाराला तोंडावर पाण्याचा हपक मारीत रानूबाईनं विचारलं. तसा महादू खदा खदा हसायलाच लागला. अरे काय झालं हसायला तुला? वहिनी, असं म्हणून तो कमरेनं वाकून आणखी हसू दाबीत राहिला. अरे खुळ्या, सांगशील का नाही काय ते? आलं की ते लटांबर पुन्हा. कोण? दुकान काढा म्हणून मागे सांगा आलेलं. बरं येऊ दे, तुला हसायला काय झालं? आणि काय योजना घेऊन आले काय ते टोळक?
म्हणूनच मला हसू आलं आणि चहा बी सांगितला आहे, तेच तुला हसू आलं असेल. करते बाबा, पाटलाचा वाडा म्हटल्यावर मागे सरून चालेल काही? पण आत्ता कशाला आलंय ते टोळकं? का दुकान मोडलं का चालू आहे ते बघाय. अहो जोरात चाललंय पाटलांचं दुकान, हे सगळीकडे आता झालंय, नवीन काय नाही. बघ बघ माधू, ती माणसं आणि काहीतरी पाटलांच्या डोक्यात भरवतील. वाडी आहेच तशी गटसोड्याची, गटसोड्यांची बहादूरवाडी म्हटलंय कशाला? असं म्हणून त्याही हसू लागल्या आणि त्यांच्या मागून महादू. तरी वहिनी वाचला तुम्ही का? ती माणसं काफी प्याच्या नादात होती आणि पाटील बी काफी सांगायच्या नादात होतं, पण त्यातलाच एक गडी म्हणाला चाच बरा. हं, चाच बरा, त्यांच्या बाचं जेवण हाय रोज रोज. अहो मग पाटलाचा वाडा कसला? बरं किती रकप? पदरानं तोंड पुसत त्या जाळीच्या स्वयंपाकघरात घुसल्या. म्या काय मोजली नाहीत माणसं. जा जरा बाहेरनं बघून ये जा, पण तिथं मोजत बसू नको हाताच्या बोटावर, मनातल्या मनात मोजून ये. असं म्हणून महादू बाहेर सटकला. तो बाहेर गेला आणि पाटील त्याला बघून म्हणाले, अरे महादू, 10-12 कप चहा बरं का? वय वय मगाशी सांगून आलोय. आणि मग मंडळी पुन्हा बोलत बसली. वाडीतला समाचार कोणी सांगितला. माणसं अशीच उशीर गप्पा मारत बसली. तेवढ्यात सर्वात कमी वयाचा बाळासाहेब भोईटे म्हणाला, लेकानं मुख्य विषय राहिलाच की पाटलांच्या बरोबर बोलायचा. आणि मग पाटील बैठकीच्या खोलीतून खाली उतरले. कट्ट्यावर ठेवल्या तांब्यातल्या पाण्यानं त्यांनी मधल्या फरशीवर खळखळ चूळ भरली आणि धोत्राच्या सोग्यानं तोंड पुसलं आणि ते बैठकीच्या खोलीत येऊन बसत पुढे म्हणाले, तरी म्हटलं तुम्ही तसं बिनकामाचं यायचं नाही सा. आणि ते बैठकीच्या खोलीत येऊन बसत पुढे म्हणाले, आता काय बाबानू, आता कसलं दुकान काढायचं? <laughs> तशी सगळी हसली आणि भोयट्याचं पोरग म्हणाले, आमच्या मनातलंच बोललासा पाटील तुम्ही. खरं म्हणताय काय पाटील? वय वय, बोलाला आणि फुलाला गाठ पडली बघा दादा. धुमके. आणि मग महादू चहा घेऊन आला. आता चहा पिऊनच विषय काढू. एक जण, हे चहा काय बोलू नका म्हणतोय काही पाटण्या. आणि मग सर्वांनी चहा पिऊन कपबशा खाली ठेवल्या. महादू कपबशा घेऊन आत गेला. हे बोला मंडळी. पाटलाने सुपारी कात्रीत म्हटलं, हे बोल रे रामा. त्याच्यातलाच एकजण, बोला की तुम्हीच. रामा, अरे एवढं का भिताय, बोला की. देसावळे, आम्ही म्हणतोय आता ह्या किराणा भुसार दुकानाला जुळून कापडाचं बी दुकान काढूया काही. म्हणजे पाटील पाक सपवून पक्का दुकानदार करताय म्हणा की मला. असं म्हणून पाटील हसले आणि सारे माणसंही हसली. अहो तुम्हाला यास येतोय कंच्या बी कामात, शिवाय पैसा हाय, धमक हाय तुमच्यात. आम्ही बरं दुकान काढ ना, गावकी पाटील की चावडीतली पण कामं तुम्ही बघा की. मग कशानं पाटील सपतोया तुमच्यातला? अरे कापड दुकान कोण चालवायचं रे? महादू आहे की. आणि किराणा भुसार त्योच. म्हणजे त्याला आटपाड्या खेळायला लावताय म्हणा की. अहो एकदम गिराईक येत नाही, कवा कापडाचं आलं की तिथनं उठून कापडाच्या दुकानात बसायचं, एकदा तिथं एकदा इथं. किराणा भुसाराचा माल जसा रोज लागतो तसं कापडं रोज लागत नाहीत. एकाच पगारात दोन कामं करेल की महादू, नाहीतर वाढवा पगार त्याचा. हं, त्यो कशाला जादा पगार मागतोय, त्यो आपल्या घरचाच माणूस आहे. बराच वेळ खल झाला. बैठकीच्या खोलीतच 2-3 काचा असलेली लाकडी कपाटं आणायची ठरली आणि दुसऱ्या दिवशी पाटलांनी कोल्हापूर गाठलं. अर्थात महादू बरोबर होताच, शिवाय त्यांनी रामा धुमक्यालाही बरोबर घेतला होता. यावेळी त्यांनी कोल्हापुरात दोन चांगली किमती मोठी कपाटं घेतली. त्याचबरोबर कापड खरेदीही भरपूर केली. अगदी टावेल टोपीपासून ते जरीच्या साड्या उलणपर्यंत त्यांनी सर्व तऱ्हेचा माल घेतला आणि रात्री 9च्या सुमारास गाडी वाडीत घुसली. वाडीच्या माळावरून वारा भन्न करून सुटला होता. बैलांच्या गळ्यात चाळ वाजत होतं आणि माळावरची कुत्री भुंकत होती. आईला ह्या कुत्र्यासनी एक भुकायला काळ येळच नाही, कवा बी भुकत्या ती. सकाळी मुहूर्तावर पाटलांच्या हस्ते नारळ फोडून कापड दुकानाची सुरुवात झाली. ज्यांनी दुकान घालायला सांगितलं होतं ती पण आली. पाटलांनी आपलं ऐकलं याचा त्यांना फार आनंद झाला होता. प्रसाद वाटप होऊन चहापान झाला व मग माणसं आपापल्या घराला गेली. कापडाचंही दुकान सुरू झालं. वाडीतली माणसं दिवसभर दुकान बघायला येत जात होती. कुणी खरेदी करून जात होतं. बायका इरकली लुगडी, जरीची लुगडी, येदवड्या चोळ्या, खऱ्यातल्या चोळ्या, निरनिराळ्या नमुन्याची चिटाची रंगीत कापडं पातळं बघून बायका हरकून टुमवायच्या आणि वाटणं जाताना त्या म्हणायच्या, बघा बघा की पाटलाने हर तऱ्हेची कापडं आणल्या ती. जरीची लुगडी तरी काय भारी आहे ती. मी तरी पहिल्यांदाच बघते असली कापडं. पाटलाला हे कुठं माहीत होतंय तेच कळत नाही. माणूस लई हुशार आणि शाना बी. वाडीत कुणा कुणाला एवढं ज्ञान नसल तेवढं आमच्या पाटलाला हाय. वाडा काय टोले जंग, त्यातल्या भिंतीवरनी देखणी रंगीत चित्र काय, वर माडीवर टोल देणारं घड्याळ काय, स्वतंत्र स्वयंपाकघर, मागल्या दाराला आडगोठा, जे जे नवं नवं ते ते पाटलाने आणलं. कुठं हे बघून आलं, कुठनं हे ज्ञान आणलं कुणास ठाऊक. त्यांची धाकली मुलगी एकदा माहेरला आली, थोडे दिवस राहिली. तिच्या पोराला त्यांनी नव्या कापड दुकानातल्या शेलक्या भरजरी रंगीत कापडाचा अंगराख शिवलं. लेकीला सोन्याच्या जरीच्या काठाची साडी निसिवली, मग तिला सासरी घालवली. जावाई नोकरी लागल्यावर आपल्या बहिणीच्यात कुंडला राहिले. त्याच्या धाकल्या मुलीच्या नंदला त्या पोराच्या अंगरख्याचं नवाल वाटलं. इतकं चांगलं कापड भाऊसाहेब देखील म्हणजे फौजदार साहेब आपल्या मुलांना आणू शकले नव्हते. म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं. तर एके दिवशी त्यांची ननंदच त्यांना म्हणाली, तुमच्या वडिलांनी कुठनं आणलं व इतकं चांगलं कापड? मला लई आवडलं. वाड्यातच दुकान घातलंय आमच्या. दुकान घातलंय खरं, पण मी असलं कापड पहिल्यांदाच बघतीया. आमचं साहेब एवढं बडं असूनही त्यांनी सुद्धा आपल्या पोरासने असलं कापड कवा आणलं नाही. अहो त्यांना वेळ नसल. वेळ नव्ह, तुमच्या बडला इथलं त्यांना माहीतच नसल. मग एके दिवशी ननंदच म्हणाली, हे अंगराख माझ्या पोराला द्या घालायला. तुम्ही पुन्हा माहेरला गेला की तुमच्या पोराला दुसरं असलं शिवा. कसं? पाटलांच्या लेकीनं आपल्या नंदेच्या पोराला ते अंगराख घातलं. असू द्या तुमच्या पोराला, मी काय माहेरला गेली की कवा बी आणि नासलं. लई चांगलं आहे कापड, सूत, रंग, नक्षी आणि पोत. वय वय. आणि एवढ्यावरच त्यांचा संवाद संपला. सोनेरी जर असल्या साडीची पुढे ती साडी जीर्ण झाल्यावर त्या साडीच्या सोनेरी जरीतच त्यांच्या त्यात काही पैसे घालून कोल्हापुरी साज तरसवाडी जवळच्या पिंपरी इथल्या सोनाराकडून केला. असं त्यांचं कापड दुकान होतं. आता लक्ष्मी आणखी प्रसन्न झाली ती त्यांनी काढल्या कापडाच्या दुकानामुळं. कापड विक्रीचे काम कधी महादू करी तर कधी शंकरराव करीत. पण एवढं खरं की त्या कापड दुकानानं गोविंद पाटलांना चांगला हात दिला. आता ते सारं कुटुंब पैशात लोळत होतं.
गोविंद पाटील लेकींना जरीच्या साड्या धाडीत, नातवाला रंगीबेरंगी कापडाचे शर्ट पाठवीत. सगळा वाडाच असा सुखात गुंतला होता, संपत्तीनं भरला होता. नोटांची जडशीळ लोखंडी तिजोरी उतू चालली होती. अशी बरीच वर्षे ही दोन्हीही दुकानं उत्तम तऱ्हेनं चालली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.